वैद्यराज, ही माहिती तुम्ही छान सांगितली. बऱ्याच गोष्टी आपण आत्तापर्यंत जे काही डिस्कशन केलं होतं याच्यामध्ये अशा होत्या की ह्या आयुर्वेदाबद्दल आपण बोललो किंवा आयुर्वेदिक उपचार पद्धतीबद्दल आम्ही तुमच्याकडे बघताना एक तज्ज्ञ म्हणून बघतो आणि आम्हाला ही आवश्यकता आहे की तुम्ही आमच्यासाठी कुठे, कधी, किती वाजता उपलब्ध असाल, तर आणि आपण कोणकोणते उपचार आपण इथं करू शकतो, तर याच्याबद्दल म्हणजे आपल्या केंद्राबद्दल एक तुम्ही थोडक्यात जर माहिती सांगितली तर बरं होईल.
चालेल. स्वातंत्र्यवीर savarkar केंद्राच्या वतीने हे इथे आयुर्वेदाचं चिकित्सा केंद्र सुरू आहे दादरला. तर त्या चिकित्सा केंद्रामध्ये दर मंगळवार गुरुवार संध्याकाळी साडेपाच ते साडेसात हे सर्वांसाठी चिकित्सा केंद्र खुलं आहे. त्याच्यानंतर म महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या बुधवारी स्त्रियांसाठी जर काही विशेष एखाद्या पेशंटला स्त्री वैद्यच पाहिजे तर त्या पद्धतीची चिकित्सा देखील चिकित्सा केंद्रामध्ये व्यवस्था उपलब्ध आहे. ती देखील वेळ पहिल्या आणि तिसऱ्या बुधवारी साडेपाच ते साडेसात असंच आहे. आता ह्या ठिकाणी बाह्यरुग्ण विभाग पद्धतीने आयुर्वेदाची औषधं दिली जातात. त्याच्यामध्ये संधिवात आहे, अम्लपित्त आहे, नंतर पाईल्स आहे, कोलेस्ट्रॉल आहे, ब्लड शुगर आहे, त्याच्यानंतर डोकेदुखी आहे, मायग्रेनचा त्रास ज्याला आपण म्हणतो तो, त्याच्यानंतर गाऊटचा त्रास ज्याला आहे, अशा प्रकारची सर्वसमावेशक चिकित्सा या ठिकाणी दिली जाते. कुणाची कानदुखी आहे असे किंवा अजून पोटाचा एखाद्याला त्रास आहे, कुठला पोटदुखी किंवा पोटात गॅस होणं किंवा गाऊट आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे. आता हे मुद्दाम मी इंग्रजी शब्द वापरतोय कारण ही प्रचलित नावं आहेत. कारण आम्ही जर असं म्हटलं की शिरशूल, अर्धशिशी असे जर आजार म्हटले तर कोणाच्या लक्षात येणार नाही, पण मायग्रेन म्हटलं तर लक्षात येईल. म्हणून मायग्रेन आहे, स्पॉन्डिलायटिस आहे, ॲसिडिटी आहे, पाईल्स आहे, फिशर आहे, त्याच्यानंतर पोटाचा कुठला त्रास आहे, ॲसिडिटी आहे, नंतर आर्थरायटिस आहे, रुमॅटॉइड आहे किंवा नुसतं आर्थरायटिस आहे किंवा गाऊट आहे, व्हेरिकोज वेन आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची चिकित्सा या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि आम्ही इथे असं करतो की व्यवस्थित पेशंटची प्रकृती बघायची, त्याची नाडी परीक्षा करायची, त्याचे रिपोर्ट्स बघायचे आणि त्याच्यानंतर त्याला इथे असलेली उपलब्ध औषधं जी आहेत, आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध औषधं आहेत, चांगल्या प्रतीची चांगली औषधं आम्ही इथूनच देतो, ती उपलब्ध आहेत. एखादं जर आवश्यक असेल, गरज वाटली तर बाहेरून देखील एखादं लिहून देतो, पण मॅक्झिमम औषधं आम्ही इथून देण्याचा प्रयत्न करतो. आणि साधारणतः पंचेचाळीस दिवस ते नव्वद दिवसामध्ये पेशंट पूर्णपणे कसा बरा होईल, त्याचे रिपोर्ट जास्तीत जास्त नॉर्मल कसे येतील हा आम्ही एक प्रयत्न करतो. आता ह्या केंद्राला सुरुवात झालेली आहे आणि आत्तापर्यंत मिळालेले रिझल्ट हे बरेच चांगले आहेत.